Vijapur नाका परिसरात 4 दिवसांपूर्वी दारूसाठी पैशाच्या वादातून एका 36 वर्षीय तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणातील 2 संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. निवेदन पंचनामा करण्यासाठी आरोपींना घटनास्थळी नेत असताना पोलिसांचे वाहन बंद पडल्याने हातकड्या आणि दोरीने बांधलेल्या आरोपींना रस्त्यावरून पायी चालवत नेण्यात आले. या प्रकाराने सोलापुरात जुन्या काळाची आठवण झाली. शनिवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास विजापूर रोडवरील गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 1 येथे राहणाऱ्या यतिराज दयानंद शंखे वय 36 यांच्या घरासमोर भांडणाचा आवाज आला. यतिराज यांच्या पत्नी प्रतिभा यांनी बाहेर पाहिल्यावर आकाश रोजाराम बलरामवाले आणि नवल खरे दोघेही राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी हे यतिराज यांना हाताने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करताना दिसले. दारूसाठी पैशाची मागणी यतिराज यांनी नाकारल्याने हा वाद झाल्याचे समजले. प्रतिभा यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता आकाश याने घरातून कुऱ्हाड आणून यतिराज यांच्या डोक्यात जोरदार वार केला. यामुळे गंभीर जखमी झालेल्या यतिराज यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. विजापूर नाका पोलिसांनी पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ कारवाई करत दोन्ही आरोपींना अटक केली. सोमवारी दिनांक 20 ऑक्टोबर रोजी निवेदन पंचनामा आणि हत्यार जप्त करण्यासाठी आरोपींना घटनास्थळी नेत असताना ITI police चौकीसमोर पोलिसांचे वाहन अचानक बंद पडले. यामुळे पोलिसांनी आरोपींना हातकड्या आणि दोरीने बांधून रस्त्यावरून पायी चालवत नेले. या घटनेने रस्त्यावर बघ्यांची मोठी गर्दी जमली, तर काहींनी आरोपींना शिवीगाळही केली. पोलिसांनी आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली कुऱ्हाड जप्त केली, जी त्यांनी झाडात लपवली होती. या कारवाईत पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक सुहास वराळे यांच्यासह विजापूर नाका पोलीस ठाण्यातील कर्मचारी सहभागी होते. आरोपींना निवेदन पंचनाम्यासाठी नेताना वाहन बंद पडले, त्यामुळे त्यांना पायी चालवत न्यावे लागले. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली कुऱ्हाड पोलिसांना काढून दिली, अशी माहिती पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांनी दिली. दारूसारख्या व्यसनामुळे अशा गंभीर गुन्ह्यांना खत पाणी मिळत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an